Sillod तालुक्यातील वांगी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये शालेय पोषण आहाराच्या तांदुळात उंदराच्या लेंड्या आणि आळ्या आढळून आल्यामुळे पोषण आहार पुरवणाऱ्या ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये राजमाता जिजाऊ यांची जयंती असल्यामुळे जयंतीच्या कार्यक्रमाचे जिल्हा परिषद शाळेमध्ये आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी वांगी गावातील ग्रामपंचायतचे आणि विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे पदाधिकारी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंतीचा कार्यक्रम सुरू असताना शालेय पोषण आहार घेऊन ठेकेदाराची गाडी शाळेत आली होती. या गाडीमधून तांदूळाचे दहा कट्टे उतरवून शाळेच्या खोलीत ठेवण्यात आले होते. यावेळी पोषण आहाराच्या तांदळाची गावातील गावकऱ्यांनी आणि पालकांनी अचानकपणे पाहणी केली असता त्या तांदळाच्या पोत्यामध्ये आळ्या आणि उंदराच्या लेंड्या आढळून आल्यामुळे संतप्त झालेल्या पालकांनी शाळेच्या आवारात बराच वेळ राडा केला. हा प्रकार सरपंच यांनी सिल्लोडचे विस्तार अधिकारी राजू फुसे यांना दूरध्वनीवरून संपर्क करून कळवला असता तांदूळाचा कुठल्याही शिक्षकाने आहारासाठी वापर करू नये, तांदळाचे कट्टे हे ठेकेदारास परत केले जाईल आणि पोषण आहारासाठी चांगल्या पद्धतीचा तांदूळ उपलब्ध करून दिला जाईल असे फुसे यांनी सांगितले होते. मात्र संबंधित ठेकेदार शालेय विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा आहार पुरवत असून अशा प्रकारच्या आहारामुळे लहान मुलांना विषबाधा आणि आरोग्यावर दुष्परिणाम होऊन जीवितहानी होऊ शकते. यामुळे गावकरी आक्रमक झाले आणि निकृष्ट दर्जाचा आहार पुरवणाऱ्या तसेच शालेय विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या ठेकेदारावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी वांगी बुद्रुक येथील ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. Vishal Chavan, M C N news, Bharadi, Sillod.